AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
सेटिंग चालू आहे, स्टॉल लावणं अजून. तर बघू शकतात मित्रांनो, अजून बरेच स्टॉल बंद आहेत, कारण पहिल्या दिवस असल्यामुळे अजून 5-6 दिवस तरी लागतील ॲटलिस्ट सगळे स्टॉल चालू होण्यासाठी. तर याच्यानंतर सुद्धा आपला एक सेकंड पार्ट येईल, कारण आजच्या पार्टमध्ये बरेच स्टॉल बंद असल्यामुळे बऱ्याच जागी अजून बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे पूर्ण दाखवता आला नाही उत्सव मेला. तर नेक्स्ट ब्लॉग सुद्धा येणार आहे, तर तो पण नक्की बघा. बघूत अजून पुढे. तर मग आपण ज्याची आतुरता पाहत होतो आतमध्ये जाऊ, जाऊ आतमध्ये आणि बघूत काय काय आहे ते. तर मस्तपैकी खूप भारी एंट्री तर खूप मस्त केलेली आहे. तर पुढं बघूत अजून काय काय आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. डेकोरेशन हॅट्स ऑफ, एक नंबर केले यावर्षी. सगळ्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. अजून पुढं बघूयात न्यूयॉर्क सिटी कशी आहे ती. तर आलो तर आपण न्यूयॉर्क सिटीमध्ये. वाव, अतिशय सुंदर, एक नंबर, एक नंबर मस्त यावर्षी बघू शकतात. फोटो पॉईंट तर एवढे भरपूर काढलेले त्यांनी यावर्षी सुद्धा. तर अतिशय सुंदर बघू शकता डेकोरेशन कसं केले त्यांनी. फोटो वगैरे काढण्यासाठी फोटो पॉईंट भरपूर ठेवलेले आहेत त्यांनी. तर पुढे सुद्धा बघू शकतात न्यूयॉर्क सिटीचा आनंद पहिल्यांदाच नांदेड सिटीमध्ये. तर सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट देऊन जा. इथं आल्यानंतर असं वाटतं की बाहेर देशातून आलोत आपण. आणि मध्ये कूलर लावलेले आहेत, थंडगार वारं चालू आहे. तर चला बघूत अजून पुढे काय काय. तर लेकरांसाठी फोटो वगैरे काढण्यासाठी इलेक्ट्रिकल गाडी, लोखंडी गाडी. तर हे सुद्धा बघू शकतात फोटोशूटसाठी. मस्त हार्टचं आहे, लाइटिंग वगैरे. आतमध्ये बघूत काय. तर फोटो सेक्शनसाठी बघू शकतात मस्त वेगवेगळे पॉईंट केलेले आहेत. हे मस्तपैकी गाडीचा पॉईंट केलेला आहे. हा छोटा चंद्र, असे वेगवेगळे पॉईंट आहेत बघू शकता ते मस्त सेल्फीसाठी वगैरे. चला बघू पुढे.
नुसतं रडका मुलगा आहे. बाळ आल्यापासून पहिले एक तास झालं बाळाला बघायला रडणंच चालू आहे.
बाळाला गाडी घेऊन दिली नाही याच्या पप्पानं.
<laughs> बाळाचे पप्पा.
बाळाच्या पप्पानं गाडी घेऊन दिली नाही बाळाला.
म्हणून बाळ कंटिन्यू रडायला आहे. बघू शकतात, पहिल्याच दिवशी पडद्याला मोठ्याच्या मोठं भगदाड. नांदेडची पब्लिक नाही सुधरत. जिथं गेलं तिथं काहीतरी कारनामे करतातच नांदेडचे लोक. तर हे होतं मस्त न्यूयॉर्क सिटी, जे की यावर्षी विशेष आकर्षण आहे नांदेड उत्सव मेला 2025चं. तर सगळ्यांनी एकदा नक्की बघा, खूप मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे मध्ये. तर बघू शकतात मित्रांनो, हा बाहेरचा परिसर आहे. इथून प्रवेशद्वार आहे. इथून गेल्यानंतर न्यूयॉर्क सिटी दिसते आणि तिकडचं एक प्रवेशद्वार आहे, जिथून आतमध्ये तुम्ही मग आकाश पाळणे वगैरे वेगवेगळे खेळणं, खाणं पिणं सगळं मध्ये त्या साईडनं. तर अतिशय सुंदर डेकोरेशन यावर्षी, सगळ्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या. तर बघितलात मित्रांनो, हा लावून.